नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे जुनी पेन्शन योजना. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिलेली जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे अशी ग्वाही देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना संप मागे घ्यावा असे आवाहन केले. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहू आपण काय काय माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू.
त्याच्या अन्वये मी या ठिकाणी निवेदन करू इच्छितो. राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर माझ्या अध्यक्षतेखाली व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये काल दिनांक 13/12/2023 रोजी एक बैठक झाली. या बैठकीमध्ये आमदार तसेच विविध संघटनेचे प्रतिनिधी, वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. सदर बैठक ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सुरू केलेलं आंदोलन व त्यावर यापूर्वी शासनाने नेमलेली सुबोधकुमार समिती, या समितीमार्फत शासनास प्राप्त झालेले अहवाल व या संदर्भातील शासनाची भूमिका यावर बैठकीमध्ये सविस्तर उहापोह करण्यात आला. या बैठकीत उपस्थित असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या मागणीनुसार त्यांच्या संघटनेच्या मान्यतेबाबत मुख्य सचिवांना निर्देश दिलेले आहेत. अधिकारी कर्मचारी संघटनेने ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या सर्व सकारात्मक भूमिकेने तपासून त्यावर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक 31/5/2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदावरील नियुक्त्यांना यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याबाबत याबाबतचा प्रस्ताव मान्य मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे व याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी आणि या कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर 80 वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतन अदा करणे या संदर्भातला देखील प्रस्ताव मान्यतेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याचबरोबर तिसरा सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवण्याबाबत देखील निर्णय करण्यात येत आहे. त्याचबरोबर निवृत्ती वेतन अंश राशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करण्याबाबत याबाबतचा देखील प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे. वित्त व लेखा या विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत या संदर्भात बैठक झाली असून निर्णय अंतिम टप्प्यात आहे.
अध्यक्ष महोदय, सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची जी मागणी आहे जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधातील आहे. यावर विचार करण्याकरिता शासनाने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव तसेच KP Bakshi आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केलेला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे, कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचार विनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्या मार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी 14 डिसेंबरपासून संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला होता. त्याप्रमाणे आजपासून विविध कर्मचारी संघटना संपावर गेले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने बुधवारी सायंकाळी 5 वाजता मान्यताप्राप्त अधिकारी व कर्मचारी संघटनेच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावले होते. बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे दिलेली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे अशी ग्वाही देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी संप मागे घ्यावा असे आवाहन केलेले आहे. आता तुम्हाला मी जो व्हिडिओ टाकला आहे त्या व्हिडिओमध्ये पण एक मुख्यमंत्री शिंदेंनी हेच माहिती दिलेली आहे. मित्रांनो, परत एकदा तुम्हाला तीच माहिती मी आता सांगत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार करण्यासाठी 13 डिसेंबर माझ्या अध्यक्षतेखाली बैठक झालेली आहे. या बैठकीत अनेक आमदार, प्रशासकीय अधिकारी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारने सुबोध कुमार यांची समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल आणि त्यावर शासनाची भूमिका यांच्याशी बैठकीत सविस्तर उपहार करण्यात आला आहे. सरकारी कर्मचारी अधिकारी यांनी केलेल्या मागण्याचे सरकारने सकारात्मक विचार केलेला आहे. 31 मे 2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या किंवा अधिसूचित केलेल्या पदांना आणि नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे. याचा लाभ राज्यातील सुमारे 26,000 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, त्याचबरोबर 80 वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतन अदा करण्याचा प्रस्ताव मान्यतेच्या अंतिम टप्प्यात आहे.
तसेच तिसरा विषय म्हणजे सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवण्याचा निर्णय करण्यात येत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, जुनी पेन्शन योजनेबाबत सरकार सकारात्मक. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती. याचा विचार करण्यासाठी सरकारने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीमध्ये सुधीर श्रीवास्तव आणि KB Bakshi सदस्य आहेत. या समितीने आपला अहवाल मागच्याच आठवड्यात सादर केला आहे. अतिरिक्त मुख्य सचिव वित्त आणि अतिरिक्त मुख्य सचिव सेवा विभाग यांना या अहवालाचा अभ्यास करण्यास सांगितले आहे. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधीशी विचार विनिमय करून आपले मत सरकारला कळवतील. आगामी अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेण्यात येईल. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत सरकार सकारात्मक असून कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुनी पेन्शनविषयी सर्व माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला मित्रांनो, जय भवानी जय शिवराय.